ब्रेड सँडविचसाठी 4 उकडलेले बटाटे घेऊन त्यानंतर मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, त्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा पुदिना आणि अर्धा इंच आलं टाकून अर्धा चमचा जिरं आलं टाकून मिरचीचं वाटण तयार करून घ्यावे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी फोडणीला टाकायचे. जिरे मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये आपण तयार केलेला मिरचीचा ठेचा टाकून एखाद मिनिट परतून घेऊया. मिरचीचा ठेचा परतून झाला की आपण त्याच्यामध्ये थोडंसं हिंग, थोडीशी हळद टाकून एखाद मिनिट परतू. त्यानंतर आपण उकडलेल्या बटाट्याचे काप टाकून त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊ आणि बटाट्याची भाजी छान अशी परतून घेऊ. अशा पद्धतीने आपली बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण गव्हाचे ब्राऊन ब्रेड घेणार आहोत. ब्राऊन ब्रेड घेऊन एका ब्रेडला आपण हिरवी चटणी आणि एका ब्रेडला आपण टमॅटो केचप लावून घेणार आहोत. बटाट्याची भाजी ब्रेडवर एका पसरून त्याच्यावर बारीक चिरलेला कांदा, चाट मसाला टाकून घेऊ आणि टमॅटो केचप लावलेला ब्रेडनी झाकून घेऊ. दोन्ही बाजूला आपण बटर लावून घेणार आहोत आणि सँडविच मेकरमध्ये हा ब्रेड ठेवून गॅसची फ्लेम लो ठेवून त्याच्यावर हे सँडविच मेकर दोन्ही बाजूनी सँडविच भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं ब्रेड सँडविच तयार झालेले आहे.